का गावभेट दौऱ्याच्या मागचा मुद्दा हाच आहे की लोकांच्या मनात एक जो रोष आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तो दिसून येतोय. त्यांना व्यक्त करायचं ती व्यासपीठ मिळत आहे जी कोणी त्यांना देत नाही, कारण का BJPचे लोक तर गावभेट दौरा करत नाही आहेत, कारण का एवढा रोष आहे. आणि म्हणून आम्ही त्या माध्यमातून जो शेतकऱ्यांना होणारा त्रास, मागच्या 10 वर्षात जो त्यांना त्रास झाला आहे, जो युवकांना नोकऱ्यांची चे शब्द आश्वासनं देण्यात आले पण एक पण नोकरी गावात मिळाली नाही आहे. आज पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे दुष्काळात, नियोजनाअभावी टँकर्स पण या ठिकाणी पोहोचत नाहीत आणि म्हणून एकंदरीत ग्रामस्थांचा रोष दिसून येतोय सत्ताधाऱ्यांच्या विरोधात. नाही, भाजपच्या उमेदवारांनी सुरुवातच विकासाच्या मुद्द्यावरून भरकटून केलेली. आम्ही त्यांना खरं तर ट्रॅकवर आणलं, कारण का आमची कॅम्पेन होती मुद्द्याचं बोलाओ, आणि मी जे पत्र त्यांना लिहिलेलं त्याच्यात पण मी स्पष्ट सांगितलेलं की ही मुद्द्यांवर, कामावर निवडणूक झाली पाहिजे. आणि त्यांची नेहमीची एक पद्धत असते की कामं झाली नाहीत ना 10 वर्षात, म्हणून ती कॅम्पेन भरकटून दुसरीकडे नेण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. तेढ निर्माण करण्याचे विषय असतील, मागचं काहीतरी उकरून काढण्याचे विषय, मुद्द्यावर ते कधीच बोलत नाहीत. काहीतरी उकरून काढण्याचे विषय, मुद्द्यावर ते कधीच बोलत नाहीत. आणि आता पण तुम्ही बघा, 10 वर्ष त्यांनी काहीच सोलापूर जिल्ह्यासाठी केलं नाही. त्यांचे 2 खासदार तुम्ही निवडून पाठवले, लोकांनी एवढा विश्वास दाखवला पण लोकांचा विश्वासघात केला. 100% कायमस्वरूपी पाण्याचा जो विषय आहे, मी माझा दौरा ती मंगळवेढ्यातली जी 35 दुष्काळग्रस्त गाव आहेत तिथून सुरू केला होता. त्यांची उपसा सिंचन जी योजना होती ती कागदोपत्री होती, ती आदरणीय शिंदेसाहेब आणि भालके साहेबांनी त्याला ती मान्यता दिलेली पण ती मिळाली नव्हती. पण जो तो दौरा झाला, मी विधानसभेत आवाज उचलला आणि विरोधी पक्षाचे एकंदरीत दबाव तंत्र कदाचित त्याचा फायदा होऊन ती उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली. तसंच काल 4 तास लाईट, 2 तासच लाईट मिळत होते, आता ते 4 तास मिळायला लागले, 6 तास, 4 तासाचे 6 तास कालपासून झाले, कारण का आपण तो पाठपुरावा देखील केला. पण नक्की तुमचं बरोबर आहे की एक कायमस्वरूपी इथे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटला पाहिजे, सुटला पाहिजे. आणि उन्हाळा, तीव्र उन्हाळा व्हायच्या आधी उजनीचं नियोजन पण त्या ठिकाणी नीट झालं पाहिजे. दर 3 महिन्याला उजनीचं जे आवर्तन आहे त्याची मीटिंग होत असते विधानसभेत किंवा मंत्रालयात, आणि सगळे जिल्ह्याचे जेवढे आमदार आहेत त्यांना आमंत्रित केलं जातं. ही प्रथा काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस होती, महाविकास आघाडीच्या वेळेस होती, पण आता ती खंडित पाडली BJPने आणि ती प्रथा नाहीच आहे. आणि म्हणून त्या उजनीच्या मीटिंगला कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि म्हणून तुम्हाला आज नियोजनाअभावी लोकांना पाणी मिळत नाही. ज्यांना विश्वासाने मतदान केलं, ज्या लोकांनी लोकशाहीत लोकप्रतिनिधी लोकांकडून मतदान घेतो आणि मग त्याच लोकांचा अपमान ह्या पद्धतीत करत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा पाप काय असू शकतो लोकशाही.
तेच मी त्यांना त्याच वेळेस म्हणाली, उमेदवार मी आहे, माझ्याशी लढा. पण ते कदाचित त्यांना काही पॉईंट्स मिळत नाही आहेत आणि कामच त्या लोकांनी केलं नाही आहे. ऑफकोर्स सोलापूरला, पूर्ण सोलापूरला माहिती आहे की शिंदे साहेबांचा संघर्ष काय, शिंदे साहेबांनी किती काम केलं आहे. साधी विमानसेवा पण हे लोक सुरू करू शकले नाही चिमणी पाडून. त्या गोष्टीची खंत वाटते. सत्ता त्यांची, पंतप्रधान त्यांचे, सगळे मंत्री त्यांचे, एवढे थाटामाटात सत्तेत आले पण एकसुद्धा सोलापूरसाठी काही देऊ शकले नाही. हे सोलापूरचं दुर्दैव आहे. ज्या लोकांनी विश्वासाने त्यांना मतदान केला त्या लोकांचा वापर करून आज जेव्हा त्या लोकांना त्यांची गरज आहे तेव्हा त्यांच्यासोबत मात्र उभे राहत नाही आहे. ही लढाई जी आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी लढाई आहे. BJPचे काही खासदार ऑन रेकॉर्ड काल म्हणाले की आम्हाला संविधान बदलायचं आहे, या गोष्टीचा आपण निषेध करत आहोत. आणि आज महाविकास आघाडी खंबीरपणे भाजपच्या विरोधात आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि संविधान जसंच्या तसं ठेवण्यासाठी आम्ही लढाई लढतोय. भाजप आमचा एकमेव शत्रू आहे. नाही, अनेक प्रश्न आहेत घराचे, जसं रमाईचा पण प्रश्न आहे की गावठाणमध्ये त्यांना मंजुरी मिळत नाही आहे. म्हणजे योजना म्हणतात आहेत पण अटी त्रुटी एवढ्या कडक असतात की त्या योजनेत कसं बसायचं नाही हे सरकारचं कट कारस्थान आहे. समोरून एक योजना देतात पण मागून डबल पैसे घेऊन जातात. अशा ह्यांच्या सगळ्या योजना ह्या फक्त कागदोपत्री आहेत. रेनगरची सुरुवातीची बीडी कामगारांची योजना पण मनमोहन सिंगांनी या ठिकाणी त्याला मंजुरी दिलेली, ती योजना काँग्रेस पक्षाचीच आहे. कामगारांना, बीडी कामगारांना आणि यंत्रमाग कामगारांना. आज मार्क्सवादी काँग्रेस पक्ष देखील आमच्यासोबत आहे. ह्याच्यापेक्षा मोठी पावती काय असू शकते महाविकास आघाडीसाठी?